मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar हे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मागच्या 1 ते 2 महिन्यापासून Radkar Sarkar या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी एक वेगवेगळ्या अडचणीवर, वेगवेगळ्या प्रश्नावर मी मागं 6 ते 7 व्हिडिओ तयार केले. मित्रांनो, फक्त एक वेळेस आपल्या वेळेत वेळ काढून, आपण इतर यूट्यूबवर वेगवेगळ्या गोष्टी बघत असतात, परंतु एक वेळेस Radkar Sarkar या यूट्यूब चॅनलला जाऊन सर्च करून ते व्हिडिओ पहा. मित्रांनो, खरंच एस टी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवण्यासाठी त्यांच्या वेगवेगळ्या अडचणीवर, वेगवेगळ्या मुद्द्यावर त्यांचे योग्य ते प्रश्न, त्यांच्या योग्य त्या मागण्या मांडण्याचा मी प्रयत्न केला आहे. मित्रांनो, खरंच एकदा या चॅनलला भेट द्या, या चॅनलला सबस्क्राईब करा, ते व्हिडिओ एकदा पहा. प्रत्येक एस टी कर्मचाऱ्यांच्या कामाचे व्हिडिओ आहेत. आणि मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेच्या आधी एस टी कर्मचाऱ्यांनी कुठेतरी संघटित आलं पाहिजे, कुठेतरी एकत्रित झालं पाहिजे. मागं असं झालं, मागं तसं झालं, मागं ह्यानं धोका दिला, मागं यानं राजकारण केलं, मागं त्यानं काय केलं, या गोष्टीवर विचार न करता कृपया मित्रांनो कुठंतरी जागं होण्याची गरज आहे. त्यामुळे एक वेळेस Radkar Sarkar या यूट्यूब चॅनलवर जाऊन सर्च करा आणि एकदाच फक्त एक व्हिडिओ तुम्हाला पाहून बघा. त्याच्यात तुम्हाला जे काही कामगाराचे हक्क आहेत, कामगाराचे प्रश्न आहेत, कामगाराच्या अडीअडचणीत, त्या सर्व गोष्टीवर थोडंफार माझ्या भाषेमध्ये मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. त्यामुळे एक वेळेस भेट द्या. आणि मित्रांनो, हा जो नंबर आहे, या नंबरला आपल्याकडे जर एस टी कर्मचाऱ्यांचा ग्रुप असेल, या नंबरला त्या तुमच्या ग्रुपला ॲड करा. किंवा मित्रांनो, आपल्या संपर्कातील जेवढे काही एस टी कर्मचारी जे की चळवळीमध्ये सक्रिय काम करणार आहेत, अशा एस टी कर्मचाऱ्यांनी या मोबाईल नंबरवर एकतर व्हॉट्सअपला मॅसेज करून आपल्या संपर्कातील मला नंबर पाठवावे. जास्तीत जास्त कोणी 10, कोणी 5, ज्यांच्याकडं 10-5 10-5 जे काही चळवळीत काम करणारे सक्रिय एस टी कर्मचारी असतील त्यांचे नंबर पाठवा. मित्रांनो, मला त्या एस टी कर्मचाऱ्याशी एक वेळेस बोलायचं आहे. विधानसभेच्या आधी मला प्रत्येकासोबत संपर्क करायचा आहे, त्यांच्या भावना जाणून घ्यायच्या आहेत मित्रांनो. किंवा माझा हा जो नंबर आहे आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, माझे जे व्हिडिओ आहेत एक वेळेस फक्त पहा मित्रांनो. इतर तुम्ही सर्व गोष्टी यूट्यूबवर पाहतात, थोडा वेळ काढून 10 मिनिटं फक्त वेळ काढून एक वेळेस यूट्यूबचे व्हिडिओ पहा. काही चुकत असलं मला सांगा आणि जर योग्य वाटलं तर व्हिडिओ पुढं पाठवा. शक्य झालं तर माझा नंबर आपल्या ग्रुपला ॲड करा, एवढीच या ठिकाणी विनंती करतो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व माझे व्हिडिओ शेअर करा. एवढंच बोलतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.